यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. मी आज तुम्हाला वेल बांधणी कशी केली आहे आणि आपण काय नवीन केलं आहे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या कारला एक 32 ते 33 दिवस झालेले आहेत. द्राक्ष मंडपाच्या वर आपण जे नियोजन करणार आहे त्याचे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण तळातील पूर्ण अशी पानं काढून घेतलेले आहेत. तळातली पूर्ण पानं काढून घेतलेले आहेत आणि पूर्ण फुटवे पण पूर्ण आपण काढून घेणार आहे. 2 ते 2.5 फूट इथंपर्यंत आपण पूर्ण फुटवे काढून घेणार आहे. जमिनीपासून 2 ते 2.5 फूट आपली ड्रीपची तार असताना द्राक्ष बागेची तिथंपर्यंत पूर्ण आपण फुटवे काढून घेणार आहे. फुटवे काढून घेतल्यामुळे आपल्या पुढील जे पूर्ण मंडपावर जे आपले वेल पसरणार आहेत त्यासाठी पूर्ण ताकद मिळते. आपण जमिनीपासून जर सगळे फुटवे ठेवले तर पूर्ण पुढं वाढ कमी होते. आपलं मागील कारल्याचा अनुभव आहे. 32 दिवसाचा प्लॉट आहे. हो, आता टॉपिंगला गेलेला आहे. आता इथं आपण टॉपिंग मारणार आहे त्याच. सर्व आपण कारल्याच्या वेलांचे सर्व बुडातील पानं काढून असं वेल पूर्ण आपण सिंगल बांधून घेतलेला आहे. तो आपण व्हिडिओ केलेलाच आहे. प्रत्येक ह्याचे आपण अंगावरची फुटवे आता पूर्ण व्यवस्थित कारले सेट झालेलं आहे. आज आपण त्याला एक 32व्या दिवशी एक आळवणी घातलेली आहे. आळवणी कुठली घातलेली, काय घातलेली आहे ह्याचा आपण व्हिडिओ आज संध्याकाळी करणारच आहे. नागाळी व्यवस्थापन, कुठेही नागाळीचा प्रादुर्भाव नाही. आपण त्या नागाळीसाठी आपण काय केलं, आपण पूर्ण ह्या तारापर्यंत पूर्ण अंगावरचे फुटवे पूर्ण आपण काढून घेणारच आहे. ज्या शेतकऱ्याने आपण कारल्याचे आपण 4 भाग टाकलेले आहेत, आता 5वा भाग आपण टाकणारच आहे. तो आज नाही तर उद्याच्याला भाग टाकणारच आहे. ज्या शेतकऱ्यांनी पाहिले त्यांनी कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला, काय झालं. चॅनलवर नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
हे बघा, हे आपण पूर्ण आपण तळातील पानं काढून घेऊन तळातील पूर्ण आपण पानं काढून घेतलेले आहेत आणि आपण या तारापर्यंत पूर्ण जे अंगावर फुटवे फुटणार आहेत ते काढणारच आहे. तसं केल्यामुळे कारल्याला स्पीड चांगली लागते आणि पूर्ण आपला मंडप द्राक्ष बागेचा असल्यामुळे त्याच्यावर पूर्ण पसरण्यास मदत होते. आपण तळातले पूर्ण पानच काढलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपला प्लॉट आवडला तर लाईक करा व्हिडिओला. आणि एकदा सांगतो, चॅनलवर नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. असेच भाजीपाल्यातील पूर्ण आपण व्हिडिओज टाकत आहे. वांग्याचा जास्तीत जास्त व्हिडिओ आपण वांग्याचेच करतो. अशा पद्धतीनं आपण ह्याच चालू केलेलं आहे. धन्यवाद.